दिनांक 18 नोव्हेंबर 2025. मित्रांनो, वाजत आले आले आहेत आणि लिलावाला सुरुवात होत आहे. मित्रांनो, जाऊयात आपण आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे ते पाहणारच आहोत. पण मित्रांनो, सध्या आज आवक जर पाहिली तर 140 गाडी आवक आहे. त्यामध्ये 5 गाडी ही पांढऱ्या कांद्याची आवक आहे. मित्रांनो, आज कांदा बाजारभावामध्ये सुधारणा व्हायला पाहिजे, कारण मित्रांनो, काल बेंगलोर येथे सुद्धा बाजारभावामध्ये सुधारणा आहे. हायेस्ट मार्केट पाहिलं तर काल 24-25 रुपयेपर्यंत लाल नवीन कांदा हा काल गेला आहे. त्यामुळे आजसुद्धा मार्केटमध्ये सुधारणा ही व्हायला पाहिजे. मित्रांनो, सुरुवातीला आपण उन्हाळ कांद्याचा लिलाव पाहायचा का लाल नवीन कांद्याचा लिलाव पाहायचा, कमेंट करा. आपण तुमच्या मर्जीनुसार नक्की लिलाव दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, बेंगलोरमध्ये सुद्धा काल जुना कांदा हा 2700पर्यंत गेलेला पाहायला मिळाला आणि नवीन लाल कांदासुद्धा 25-2600 रुपयेपर्यंत बेंगलोर येथे जातोय. पण महाराष्ट्रामध्ये बाजारामध्ये काही सुधारणा पाहायला मिळत नाही आहे, ही परिस्थिती पाहायला मिळते. काही ठिकाणी तर घसरणच पाहायला मिळते आहे. मित्रांनो, जाऊयात पुढे आपण आणि जाणून घेऊयात कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे. सुरुवातीला आपण उन्हाळा कांद्याचा लिलाव पाहूयात आणि त्यानंतर लाल नवीन कांद्याचा बाजारभाव पाहणार आहोत. मित्रांनो, एक विनंती करतो की दररोज अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की करत चला, जर हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला तर. ओके मित्रांनो, सध्या लिलाव चालू आहे, जाऊयात पुढे आपण. गणेश आंधळे अंधाळे, ओके, नमस्कार तुम्हाला पण, राम राम. लहान चिंगळी कांदे लिलाव चालू आहे. चाळीतला कांदा आहे. 1000 रुपयाने जात आहे. मित्रांनो, आपल्याला या क्वालिटी कांद्याचा बाजारभाव पाहायचा आहे. बघूयात आहे इथं उन्हाळा कांद्याचा सुरुवातीला पाहूयात आणि त्यानंतर लाल नवीन कांद्याचा बाजारभाव पाहूयात. गणेश वाढायला पाहिजेत, वाढू शकतील. मित्रांनो, आपल्याला आज मोठ्या कांद्याचा लिलाव आणखीन बघायचा आहे, पण सध्या लहान कांद्याचा लिलाव चालू आहे. गोल्टीचा लिलाव चालू आहे. 1350 रुपये चालू आहे.
900 रुपये चालू आहे. मित्रांनो, साईजलाच कांदा आहे, पण क्वालिटी थोडी पत्ती आणि क्वालिटी थोडी डाऊन दिसते, त्यामुळं गोल्टी कांदा हा 1350 रुपये काहीतरी गेला. आणि आपल्याला जायचं आहे पुढे, आता बघूयात पुढे जाऊन लिलाव. मित्रांनो, आवाज येतोय का आणि व्हिडिओ क्लिअर दिसतोय का, कमेंट करा. सुरुवातीला हलक्या लहान कांद्याचा लिलाव चालू आहे. 1350 रुपये चालू आहे. गोल्टी कांदा आहे. अमोल मोरे आता सुरू झाल्यामुळे लगेच सांगू शकत नाही की कसा आहे काय. बघूयात आता आपण काय रेट जातो. थोडं साईज मिडियमच आहे, पण क्वालिटी असल्यामुळे बघूयात काय रेट जातोय.
1800, 1800.
1800 रुपये चालू आहे.
19, 19, 2, 19, 19.
मित्रांनो, 2 नंबर कांदा आहे, 1900 रुपयाने गेलेला आहे. 2 नंबर आहे आणि हा आहे मोठा कांदा.
22, 22.
बघूयात काय रेट जातोय. 22.25 वरती गेलेला आहे कांदा. जवळ आपण पाहूयात.
22.25, 22.25, 22.25, एवढं 22.25. जाते 22.25, 22.25, 22.25.
अमोल मोरे, सध्या सुरुवातीला आपण जुन्या कांद्याचा भाव पाहतोय आणि 2 ते 3 मिनिटांमध्ये आपण नवीन लाल कांद्याकडे जाऊयात. 2225 रुपयाने गेला आहे कांदा, मोठा आहे. जवळ आपण बरं का. बघू शकता कांदा मोठा आहे आणि क्वालिटी सुद्धा दिसते. 2225 रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो, इथं पण आहे एका मोठ्या कांद्याचा लिलाव. बघूयात आपण, मोठा दिसतोय कांदा, काय वाढतोय का बघूयात. हायेस्ट काय निघतोय का आणखीन.
हाँ, दो अढ़ाई.
मित्रांनो, आपल्याला नवीन लाल कांदा लिलाव बघायचा आहे. लिलाव आता चालू होतो त्याचा सुद्धा, कारण सुरुवातीला जुन्या कांदा लिलाव होतो आणि त्यानंतर नवीन कांद्याचा लिलाव चालू होतो.
23, 23.5, 23.5,
23.5 वरती गेलेला आहे. कांदा मोठा आहे आणि 5 गोण्याचं वक्कल आहे बरं का.
23.5, 24, हाँ, पाकिट नाम
24 रुपयेवरती गेलेला आहे.
22, 23,
ओके, धन्यवाद अमोल मोरे.
23,
23 रुपयेवरती गेलेला आहे बरं का.
23, 23,
23 रुपये.
23, 23, 23.5, 24, 24.5,
मित्रांनो, कांदा हा
25, 26, 26,
2600 रुपयाने गेलेला आहे. कांदा दाखवतो जवळून. मित्रांनो, 5 गोण्याचं वक्कल आहे, 2600 रुपयाने गेलेला आहे. बघू शकता कांदा.
18, 18, 18.25, 18.5,
212ला 5. 13ला, 13ला, 213ला 5.
213
18.5,
5 गोण्याचं वक्कल आहे आणि 2600 रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो, कांदा साईज आहे 60-65 mm कांदा आहे आणि क्वालिटी सुद्धा चांगली आहे.
15, 15, 15, 15, 18.5, एम लिखो ना. हो, VS 15, 15,
मित्रांनो, हा 1850 रुपयाने 2 नंबर कांदा जो 2600 रुपयाने गेला होता त्याचा गेलेला आहे. मित्रांनो, आपल्याला नवीन लाल कांद्याकडे जायचं आता बस झाला. आता जुन्या कांद्याची परिस्थिती समजलेली आहे का बघायचं आणखीन एक दोन वक्कल बघूयात आहे इथं पुढे पण. 2 मिनिटं थांबूयात. इथं आहे जुना कांदा आणखीन. मित्रांनो, माहिती जर आवडत असेल तर लाईक करा आणि दररोज अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, 925 रुपये लहान कांदा चालू आहे. 10-15 mm पेक्षा तरी साईज चांगली आहे, 15-20 mmचा आहे. मित्रांनो, इथं बी आहेत चांगले मोठे कांदे. राजेंद्र भाऊ नमस्कार. नवीन कांदा दाखवायचा आहे. काशीनाथ मनवर जायचं आपल्याला नवीन लाल कांद्याकडे. पण इथं थोडे आहे जुन्या कांद्याचा एक दोन लॉट बघूयात आणि नवीन लाल कांद्याकडे जाऊयात. मित्रांनो, व्हिडिओ क्लिअर दिसतोय का कमेंट करा. धन्यवाद लाईक केलात.
हो का? बरं, ठीक आहे, ठीक आहे. अमोल मोरे, ओके, एकच नंबर. सतीश शेंडगे, धन्यवाद. विशाल थोरात, नमस्कार तुम्हाला पण. 1500 रुपये गोल्टी चालू आहे. आणि त्यानंतर आहे दोन वकल बघूयात आपण आणि लाल नवीन कांद्याकडे जाऊयात. हा 2 नंबर कांदा आहे. गोल्टी म्हटलं तरी चालेल, गोल्टा गोल्टा म्हटलं तरी चालेल. 1700 रुपये चालू आहे. आणि त्यानंतर इथं आहे एक क्वालिटीचं वक्कल आहे, मोठा आहे. बघूयात काय रेट जातो. वक्कल आहे 10 गोण्याचं, बघूयात काय रेट जातं. 1700 रुपये चालू आहे.
15 भाग करो. हा 2021, 21.5, 22, 22.5,
23 वरती गेलेला आहे. ओके, लाल कांद्याकडे जायचं आपल्याला. विशाल, सचिन.
21, 21, 21, 21.5, 22, 22, क्वालिटी ना.
22 रुपयेवरती गेलेला आहे, बघू शकता.
22, 22, 22, 22, 2200, 22.
मित्रांनो, 2200 रुपयेवरती गेलेला आहे, पण कांदामध्ये थोडा काळा पत्ती काळी पडलेली, काजळ आलेलं पडतोय. गणेश, एक मिनिट थांबा, बास झाला एवढं वक्कल बघून आपण लाल कांद्याकडे जाऊया, कारण लाल नवीन कांदा थोडा लिलाव उशिरा चालू होतो. 2200 रुपयेवरती गेलेला आहे. मित्रांनो, इथं भारी आहे, पण याच्यापेक्षा जास्त जाऊ शकतो. 2300 रुपये गेलेला आहे बरं का, 2300 रुपयाने गेलेला आहे. बघूया तिथं एक शेतकरी थांबा म्हणत आहेत, दाखवा म्हणतायत, त्यांचा कांदा आहे त्यामुळं थांबतोय आपण बरं का. 10 गोण्याचं वक्कल होतं, 2300 रुपयाने गेलेलं आहे.
हा 2021, 22, 22.5,
राजेंद्र पवार, सध्या तस्करच्या माध्यमातून बांगलादेशमध्ये कांदा निर्यात होतोय, पण याचा शेतकऱ्यांना कुठलाही फायदा होणार नाही.
22.5 जाते.
2250 रुपयाने गेलेला आहे.
22.5.
22.5 रुपयेपर्यंत गेलेला होता, 23 गेलेला आहे. जाऊयात आपण लाल नवीन कांद्याकडे. बाजाराला आपण जास्त वेळ पाहतोय चाळीतला कांद्याचा लिलाव. चाळीतलाच कांदा आहे बरं का. आपल्याला लाल नवीन कांद्याचा बघायचा आहे.
एक पंपे एक व्हाईट आणायला लागतो, दोन असले.
इथं पण चाळीतला कांदा लिलाव चालू आहे. हेरा ट्रेडर्स यांच्याकडे पण चाळीतलाच कांदा लिलाव आहे. इकडं आहे नवीन लाल कांद्याचा, बघूयात. मित्रांनो, बघूयात लाल नवीन कांदा आहे. गणेश आंधळे, निर्यात सुरू होईल, पण कमी प्रमाणात कांदा हा बांगलादेशमध्ये निर्यात होऊ शकतो, जास्त प्रमाणात नाही बरं का. 1200 रुपये चालू आहे. 1325 रुपये चालू आहे. मित्रांनो, भरपूर शेतकरी पाहत आहेत, पण लाईक खूपच कमी दिसत आहेत. लाईक करा. 1425 रुपयाने लाल नवीन कांदा, साईज थोडी चांगली दिसते, 1425 रुपयाने गेलेला आहे. बघितलात कांदा. बघूयात आणखीन एक दोन मोठ्या कांद्याचे लॉट. आणि सध्या गोल्टी निलाव चालू आहे.
800 रुपये चालू आहे. गोल्टी आहे कांदा. 1050 रुपयाने गोल्टी गेलेली आहे. बघूयात, हा कांदा थोडं साईज लहान आहे, चिंगळी कांदा म्हटलं तरी चालेल. 700 रुपयाने चिंगळी गेलेला आहे. बघूयात हा. 1150 रुपये गेलेला आहे. 600 रुपयाने लहान चिंगळी कांदा गेलेला आहे. हा पण चिंगळी कांदा आहे, 600 रुपये गेलेला आहे.
450 रुपये कपूर.
हा फास्ट राव, कुठं जाऊन बसला तुम्ही काय माहिती. 1300 रुपयाने, 1350 गेला आहे, 1350 रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो, आपल्याला दाखवायचा होता लाल नवीन कांदा, पण मित्रांनो जास्त का आपल्याला दाखवायला मिळाला नाही लाल नवीन कांदा, पण आपल्या त्यासाठी दुसरा व्हिडिओ नक्की दाखवण्याचा प्रयत्न करूयात. कारण मित्रांनो, लाल नवीन कांदा जे शेवटच्या साईडला असतात, त्यामुळे उशीर असतो, त्यामुळे आपण त्याचा लिलाव नंतर दाखवण्याचा प्रयत्न करूयात. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक नक्की करा. असंच नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान.